तिथे मुद्दा मिळायचा तिथे घोषणा द्यायचे फटाके लावायचे पाठव द्यायला लासर लावला पण एक माणूस सुद्धा सभेतून हटला नाही आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार स्वतः येऊन सुद्धा ठीक आहे पण आता तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे त्या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस शिंदे अजित दादांना तर त्यांची त्यांना आपण जी, जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जे आहे दिलेली वचनं जी आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू एक फौलसुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो नवद्यामध्ये जाणारी फॅक्टर चालणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होते मात्र आता आपला विजय झालाय कोणता फॅक्टर चालला असं आपल्याला वाटत इथे विकासातच फॅक्टर चालला आणि मला जे सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत ओबीसी घटकांपासून दलित आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीने उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्य करते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका कारण ह्याच येवल्यामध्ये एकदा कानडे म्हणून आमदार झालेले आहेत जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले ते अतिशय लहान समाज आहेत गवळी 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 गवळे म्हणून आमदार झालेले हुडवाऊ गवळे हुडवाऊ गवळी घरं नाहीत त्यांना सुद्धा येवल्यानं दासा गौऱ्या निवडून दिलेला आहे त्याच्यामुळे असा प्रयत्न जो आहे जे कोणी करीत असतील त्याने ते प्रयत्न थांबवावे एक दुटीने जे आहे विकासाची कास करा एवढ्याच्या निमित्तानं काय नेमका मेसेज एक संपूर्ण महाराष्ट्राला गेलेला असं तुम्हाला वाटतं एवल्याच्या निमित्तानं कोणी कितीही आला जातीवादीचा वेश करण्यासाठी तरी सुद्धा हा छत्रपतींचा महात्मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते सहन करीत नाही आणि या जातीवादीला फेकून देतात हेच आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रानं आपलं पुरोगामित्व जे आहे ते सिद्ध केलेलं आहे विरोधी पक्ष पण असेल की नाही परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी या सगळ्या ना जे आहे जवळ आणण्याचं आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं काही वेळा शारीरिक का त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठिंबास्थळी उभे राहिले आणि पुन्हा एकदा यहुला लाचलगावने दाखवून दिलं की सुद्धा जातीयवादाला धारा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक गुँ मित्र जे आग ओखत होते भाजपला प काढून पा, टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीस आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तरीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या काहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बी जे पीला मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं हो। की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही येवण्याची आकडेवारी समोर आलेली आहे निर्णय आघाडी मिळालेली आहे आपल्याला आपली पहिली प्रतिक्रिया काय विजय टड्यावर आहात आपण असं आहे की पहिल्यांदा मी आमचे महायुतीचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस शिंदेसाहेब दादा आणि महायुतीचे सर्व आमदार ज्यांनी ह्या गेल्या चार सहा महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे संपूर्ण निवडणूक जी आहे जी आमच्या लाडक्या बहिणींनी जिंकली असं म्हटलं तर ते वाहू ठरणार नाही त्यामुळे त्यांचंसुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून येवल्याच्या बाबतीमध्ये खरं तर मला नेहमीचं पंचावन्न छप्पन हजाराचा मताधिक्य आतापर्यंत मिळत आलं परंतु ते थोडंसं आता घटलं ते सत्तावीस अठ्ठावीस हजारपर्यंत काहीतरी आलेलं आहे याचं कारणही तसंच आहे आमचे मित्र जे आहे हा जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाहीत फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री दोन दोन वाजेपर्यंत फिरले परंतु आता महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही काही लोक त्यांच्या त्यांना भुलून केले कमी झाले परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची इब्रत राखली आणि त्यामध्ये हो विशेषतः दलित समाज मातंग समाज असेल आदिवासी सर्व घटक ओबीसी समाजाचे बंजारे असतील माळे असतील तेली तांबोळी भटक्याविमुक्त हे सगळे जे आहेत वेगवेगळे समाज मुस्लिम समाज हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे उभे राहील तरुण आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं परंतु आमचे जे आहेत अंबादासजी भणकर ते जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील साहेब जे साहेबराव मडवे असतील वसंतराव पवार असतील अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनीसुद्धा ने प्रचंड मेहनत घेतली त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला ठीक आहे थोडंफार त्यांना यश मिळालं अधिक यश मिळू शकलं नाही परंतु त्यांनी जे काही सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला जायचं वाकडं पण आलं अडचणी निर्माण झाल्या नातेसंबंधात परंतु ते मागे हटले नाही एक जरूर वाईट वाटलं की हा एवढ्या लासलगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते ज्या विकासासाठी त्रासलेले होते ते सगळे जातीवादीचा जो आहे काही थारा लागू न देता शंभर टक्के माझ्या पाठीमागे उभे राहते पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही थोडेफार लोक जे माझ्या पाठीमागे उभे राहिले मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचासुद्धा जो आहे झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकासच हा कसा महत्वाचा आहे हे सिद्ध होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बी जे पी रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले अगदी बी जे पीचे तर माजी मंत्री जे आहेत ते इथे ठाण मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते दे। तर अशा रीतीने ठीक आहे सव्वीस हजारने का अठ्ठावीस हजारने का दोन हजाराने विजय हा विजय असतो परंतु यापुढे जे आहे की असं जे आहे अशी धारावृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागास संरक्षण करण्याचं हे काम मी माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे आपण सुद्धा